नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण टीप बघणार आहोत. तर कढीपत्ता कसा आपल्याला स्टोअर करता येईल, कारण की कढीपत्ता कधी कधी खराब होतो बघा, धुतलं की जास्त दिवस टिकत नाही. तर मग काय करायचं, तर मी आता इथे कढीपत्ता छान स्वच्छ धुवून घेतला होता आणि दोन दिवस वा वाळत ठेवलेला. तुम्ही उन्हामध्ये सुद्धा वाळवला तरी चालेल, मी तसंच वाळवलेला. आणि आता बघा तो इतका छान झाला आहे कुरकुरीत, पाहू शकता तुम्ही हाताला असं एकदम स्क्रंची झालेला आहे. आता हे दोन दिवस मी असंच ठेवला होता वाळण्यासाठी. आता ह्याची आपल्याला पावडर करायची आहे. पावडर करून करून घेऊया छानपैकी. आता इथं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये सगळं कढीपत्ता आपल्याला घालायचा आहे. पाहू शकता तुम्ही इथे मिक्सरमध्ये आता आपण बारीक करून घेऊया. तर आता आपण पाहूया इथे, हां छान झाले बघा, बारीक एकदम एकदम पावडर झालेली आहे, जेणेकरून आपल्याला वापरता येईल प्रत्येक भाजीमध्ये, रस्सा भाजीमध्ये वगैरे. कारण की कढीपत्ता तसा काढला जातो, खात नाही, सॉरी टाकून दिला जातो. तर आता आपण अशी पेस्ट एका कुंड्यामध्ये काढून घेऊया. आता सगळं काढून घेणार आहे. पाहू शकताय मी एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे फ्रीजमध्ये झाकून असंच ठेवायचं आहे. बरेच दिवस टिकते ही पावडर कढीपत्त्याची. ही केसांसाठी पण खूप छान असते, आरोग्यासाठी पण छान असते आपल्या. तर तुम्ही तुमच्याकडे पण कढीपत्ता असेल तर तुम्ही अशीच पावडर वगैरे करून ठेवा, जेणेकरून सगळ्यांच्या पोटात कढीपत्ता जाईल, तो फेकून दिला जाणार नाही. तर कढीपत्त्याची टिप्स तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि मला एक कमेंट आली होती की चिरोटे मी जे व्हिडिओ केला होता, कमेंटमध्ये पीठ मळताना असा मेसेज आलेला मला की पीठ मळताना तुम्ही त्याच्यामध्ये मोहन वगैरे घातलं होतं का? तर मी पीठ मळताना फक्त मीठ घातलेलं आणि घट्टसर असं मळून घेतलं, जेणेकरून ते छान पापुद्रे येतील त्याला, असे छान लेयर्स येतील. मोहन वगैरे काहीच घालायचं नाही, फक्त मीठ घालायचं आणि घट्टसर असं मैद्यामध्ये मीठ घालून घट्टसर मळून घ्यायचं, जेणेकरून ते छान चिरोटे होतात आणि लेयर्स पण खूप छान येतात. तर अशी कमेंट मला आली होती. तुम्ही असे कमेंट करत जा, म्हणजे जेणेकरून मला तुम्हाला सांगता येईल. तर कढीपत्त्याची टिप्स तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.